प्रत्येक पावसाळ्यात चप्पल लाईन रस्त्याची दुरावस्था व्हायची. शिवाय पावसाचं पाणी थेट रस्त्याकडेच्या दुकानात शिरायचं. शहरातील अत्यंत वर्दळीच्या या रस्त्याचं काम गेले सहा महिने सुरू होतं. नॅशनल क्लीन प्रोग्रॅम अंतर्गत बनवलेल्या Kolhapur आतील चप्पल लाईनच्या रस्त्यासाठी एक कोटी रुपये खर्चून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्यात आलाय. अनंत चतुर्दशीच्या अगदी तोंडावर म्हणजे रविवारी या रस्त्याचा लोकार्पण सोहळा झाला. त्यामुळे यंदाच्या सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीचा एक मार्ग खुला झाला.
Kolhapur आतील छत्रपती शिवाजी चौक ते पापाची तिकटी रस्त्याची दरवर्षी पावसाळ्यात दुर्दशा होते. लाखो रुपये खर्चून वारंवार रस्ता बनवला तरी काही काळातच पुन्हा या रस्त्याची दुरवस्था व्हायची. माजी स्थायी समिती सभापती आदिल फरास यांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून नॅशनल क्लीन प्रोग्रॅम अंतर्गत निधी मंजूर करून घेतला. त्यासाठी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचंही सहकार्य मिळालंय. सुमारे एक कोटी रुपये खर्च करून रस्त्यातील ड्रेनेज लाईन्स, पाईपलाईन्स आणि गटर्स बदलून हा रस्ता नव्यानं बनवण्यात आला. रविवारी या रस्त्याचा लोकार्पण सोहळा झाला. यावेळी राजेश क्षीरसागर, माजी नगरसेवक आदिल फरास आणि कंत्राटदार प्रसाद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. चप्पल लाईनचा हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा बनवण्यात आला असून हा रस्ता तरी दीर्घकाळ टिकेल अशी अपेक्षा आहे. तसंच यंदाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत या पर्यायी रस्त्याचा वापर होऊ शकेल.